आपण सांगायचो कावळा नाक्यावर आहे आणि सगळ्यांना वाटायचं कावळा नाका कावळा नाका काय भानगड आहे. म्हणजे डॉक्टर कॉव्हेलसारख्या याच संस्थेच्या एका डॉक्टरांचा तो इतिहास, त्या कॉव्हेलचं नंतर कावळा झालं हे आजही आपल्या पिढीला कोणाला माहिती नाही. आणि ही एक मोठ्या समृद्ध परंपरेचा हा वारसा आहे जो आज पुन्हा तुम्ही ह्या लोकांच्यापर्यंत नेण्याचं काम करताय. त्यांच्या मनामध्ये ह्या सगळ्या वारशाबद्दलची एक आत्मीयता निर्माण करायचं काम करताय आणि खऱ्या अर्थानं ह्या शतक महोत्सवाला एक चांगली उंची आपल्या सगळ्यांच्या वतीनं ह्या ठिकाणी दिली जाते आहे आणि आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना ह्यात सहभागी होता येते याचा मोठा आनंद खरं तर त्या ठिकाणी आहे. मी परवाच डॉक्टर जमनेनी मला सांगितलं की मेरी वॉनलेस ज्यावेळेला वारल्या त्यावेळेला वॉनलेस डॉक्टरांचं सुद्धा दुसरं लग्न आमच्या कोडोली चर्चमध्ये त्या ठिकाणी लावलं गेलं आणि एक एवढी जवळीक एखाद्या कुटुंबाची असणारी ही एक परंपरा चालवल्याचा हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी संपन्न होतोय. मला वाटतं ह्या इतिहासाला अजून ताकदीनं पुढं नेलं पाहिजे. कदम साहेब, तुम्ही सांगितलेल्या ज्या दोन्ही गोष्टी आहेत की ख्रिश्चन समाजाच्या विकासासाठी एका महामंडळाची स्थापना करणं आणि महाराष्ट्राच्या अल्पसंख्याकांच्या विकासासाठी जी कमिटी काम करते त्यामध्ये ख्रिस्ती समाजाला प्रतिनिधित्व मिळणं, मला वाटतं या दोन्ही गोष्टी अजिबात अवघड आहेत असं मला वाटत नाही आणि या दोन्ही गोष्टींचा पाठपुरावा 100% मी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेन आणि मला वाटते मला त्या ठिकाणी यश येईल असं हे शतकोत्तरच्या तुमच्या कार्यक्रमाचं एक अभिवचन म्हणून मी तुम्हाला देतो. उद्याच्या 3-4 तारखेलाच खरं तर माझ्या कामाची सुरुवात मी त्या ठिकाणी करेन. अनेक अडचणीतनं तुम्ही गेला, काही वसतिगृह तुमची अडचणीत आली, परत तुम्ही मोठ्या श्रद्धेनं आणि विश्वासानं ती चालू ठेवली. मी तुम्हाला या व्यासपीठावर विनंती करेन की आज एवढी मोठी परंपरा असणारं मेरी वॉनलेस हॉस्पिटल जे बंद पडले ते तुम्ही परत चालू करायचा प्रयत्न करा आणि त्यासाठी काय लागत असली मदत तर आपण कशा पद्धतीनं उभा करता येईल बघूया. प्रामुख्यानं आज अनेक योजना शासनाच्या आहेत. आज आयुष्यमान भारतमध्ये 5 लाख रुपयेपर्यंतचे उपचार, 10 लाखपर्यंतचे उपचार मोफत आहेत. महात्मा फुलेमध्ये अनेक उपचार त्या ठिकाणी मोफत आहेत आणि सेवाभावाच्या निमित्तानं सुरू झालेलं एक मोठं वैद्यकीय दालन आज कुठंतरी थांबलंय, हे पुसून काढायचा आपण प्रयत्न करूया. तुम्हाला आणि आम्हाला जर परमेश्वराच्या कृपेनं त्या ठिकाणी यश आलं तर एक 2-3 वर्षानंतर मेरी वॉनलेस हॉस्पिटलचं रूपांतर मेडिकल कॉलेजमध्ये करण्याचा सुद्धा संकल्प आणि ह्या 100 वर्षाच्या काळानंतर खऱ्या अर्थानं वैद्यकीय सेवेची ओळख करून देणारी ह्या सगळ्या पाचही जिल्ह्यांची ही संस्था आज वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रात कशा पद्धतीनं पुढं जाईल या दृष्टीनं हा एक भविष्याचा संकल्प आपण करायचा प्रयत्न करूया. कधीही मला आपल्या ह्या सगळ्या कार्यासाठी बोलवा. हे एक प्रचंड मोठं समाजावर एक मोठं उपकार ज्याला आपण म्हणतो, समाजाला आधार देणं आपण म्हणतो, समाजाची दुःख पुसणं असं म्हणतो, एवढं प्रचंड वारसा जपलेलं हे कार्य तितक्याच पवित्र भावनेनं पुढं नेणं आणि हा परमेश्वरी आशीर्वाद लोकांच्यापर्यंत पोचवणं हे आपल्या सगळ्यांच्या हातून उद्याच्या काळात घडत राहो. ती शक्ती, तो आशीर्वाद ह्या काउन्सिलला, तुम्हाला, मला प्रभू येशूनं त्या ठिकाणी आज आशीर्वादाच्या स्वरूपात त्या ठिकाणी प्राप्त करून देवो, एवढीच मनस्वी प्रार्थना आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रभू येशू ख्रिस्तांच्या चरणी करतो. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलवून एवढा मोठा सन्मान आपण सगळ्यांनी ह्या व्यासपीठावर दिला त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.